अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता दहा जुलै वार गुरुवार, तर गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. तर हा वार म्हणजे ज्या दिवशी आपल्या गुरूंचा गुरुवार असतो, वार असतो, गुरुवार असतो, त्याच दिवशी गुरुपौर्णिमाही आली आहे. खूप म्हणजे खूप छान असा योग हा दिवस आहे. तर या गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची आहे, त्याची पूजा मांडणी कशी करायची आहे, आरती कशी करायची आहे, नैव म्हणजे आरत्या किती करायच्या आहेत, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि ज्या कोणी नवीन ताई आहेत त्यांना स्वामींची सेवा करायची इच्छा आहे किंवा त्यांना गुरुपौर्णिमे दिवशी स्वामी महाराजांची कोणती तरी सेवा करायची आहे, त्याच्यासाठी पूजा मांडणी करायची आहे, तर एकदम साधी आणि सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, याच्यासाठी जास्त काही लागणार नाही, एकदम साध्या पद्धतीने आपण स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा साजरी करणार आहोत. पण ज्याची त्याची इच्छा, तुम्हाला खूप सजावट करायची इच्छा आहे किंवा खूप तुम्हाला गुरुपौर्णिमा जर मोठी साजरी करायची आहे तर तुम्ही त्यासुद्धा पद्धतीने करू शकतात. पण ज्यांना कोणाला एकदम साध्या पद्धतीने करायची असेल तर त्यांच्यासाठी पण खूप छान अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, त्याचबरोबर ज्यांना या एकवीस दिवसात कोणतीच सेवा जमली नाही, कोणतीच म्हणजे कोणतीच सेवा या एकवीस दिवसामध्ये ज्या ताईंना जमली नाही, तर त्यांच्यासाठी आज एक एक दिवसीय खूप प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही सेवा तुम्हाला बघा एकवीस दिवस करायची नाही किंवा अकरा दिवस नाही किंवा सात दिवस करायची गरज नाही, तुम्हाला फक्त गुरुपौर्णिमे दिवशीच ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा इतकी प्रभावी आहे की तुम्हाला या सेवेने, या एक दिवसीय सेवेने तुम्हाला चोवीस तासाच्या आतसुद्धा प्रचिती येणार. जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुम्ही स्वामी महाराजांकडे मागणार आहात तर ते तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, ते पण या चोवीस तासाच्या आत मिळू शकेल इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची आहे, त्याचे अटी नियम सर्व काही आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर ताई आणि दादांसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता बऱ्याच जणांचं पारायण चालू आहे, स्वामीचरित्र पारायण चालू आहे, कोणी गुरुचरित्र पारायण सुरू करणार आहे किंवा कोणाचे तारक मंत्राचे अनुष्ठान, कोणते श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आहे, तर कोणी खूप खूप साऱ्या अशा असंख्य सेवा प्रत्येकजण करत आहे. पण तुम्ही पण त्यातलेच एक आहात की ज्या ताईंना कोणती सेवा करायला जमलं नाही, जर त्यामध्ये तुम्ही पण सहभागी असाल तर तुमच्यासाठी ही आजची सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची असणार आहे. कारण ही सेवा खास तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला कोणतीच सेवा जमली नसेल तर तुम्ही वेळात वेळ काढून आवर्जून तुम्हाला ही सेवा गुरुपौर्णिमे दिवशी नक्की करायची आहे. बघा, जीवनात कितीही अडचण असो, कितीही संकट असो, कितीही मोठी इच्छा असो, ती इच्छा तुमची पूर्ण होणार. जीवनात जे अडचणी आहेत, जे संकटे आहेत तर ते नाहीसे होणार आणि त्यातून तुम्हाला मार्ग मिळणार. इतकी ही प्रभावी सेवा आहे. ही एक दिवसीय सेवा आहे. बघा, स्वामी महाराजांच्या सेवा ह्या प्रत्येक खूप म्हणजे खूप प्रभावी आहेत आणि प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे. पण विश्वास ठेवला आणि श्रद्धा ठेवून जर तुम्ही कोणती सेवा करत असाल तर त्याचं फळही तुम्हाला तितकंच लवकर मिळत असतं. नेहमी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की नेहमी पॉझिटिव्ह विचार करा की हां, हे माझ्यासोबत होणार, हे मला मिळणार, स्वामी महाराज हे मला देणार, माझी इच्छा स्वामी महाराज पूर्ण करणार किंवा स्वामी महाराजांनी माझी ही इच्छा पूर्ण केली, असं तुम्ही नेहमी विचार करा. बघा, तेच आपल्यासोबत घडत असतं. तर जर तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर आज मी तुम्हाला ही एक खूप महत्त्वपूर्ण सेवा सांगणार आहे. तर ती सेवा मी सर्वात लास्टला सांगणार आहे. तर त्याआधी आपण पूजा मांडणी कशी करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा, सर्व काही माहिती आधी जाणून घेऊया आणि नंतर मग कोणती सेवा करायची ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याआधी व्हिडिओ स्किप न करता नीट व्यवस्थित लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ पहा. तर बघा, आता गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आहे. तर गुरुपौर्णिमा आपल्याला गुरुवारी साजरी करायची आहे, दहा जुलै वार गुरुवार. तर बघा, गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, लवकर जेवढं होईल तेवढं तुम्हाला लवकर उठायचं आहे. शक्य होईल तितकं ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला उठला तर खूपच छान. लवकर उठून तुमची जी सर्व काही कामे आहेत ती कामे तुम्हाला उरकून घ्यायची आहेत. सर्वात आधी काम सर्व काही म्हणजे बघा, सर्व काही झाडू झुडून सगळं काही झालं, पारूस काढायचं सर्व झालं की तुम्हाला उंबऱ्यावर गोमूत्र आणि पाणी शिंपायचं आहे. नंतर आंघोळ करून तुम्हाला स्वच्छ पाण्याने उंबरे धुवून घ्यायचे आहेत. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये तुम्हाला गोमूत्र पाणी टाकून तुम्हाला छान असं हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यावर कुंकाने स्वस्तिक काढायचे काढायचे आहे, अक्षदा टाकायची आहे. जे तुमचं मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा स्वच्छ गोमूत्राने पाण्याने तुम्हाला पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे छान अशी. अशा प्रकारे तुम्हाला मुख्य दरवाजा सज सजावट करायची आहे. त्याचबरोबर आंब्याची पानाची तोरण तुम्ही दरवाजाला, मुख्य दरवाजाला तुम्ही बांधा, जेणेकरून लक्ष्मी माता ही तुमच्या घरात प्रवेश करेल आणि स्थिर राहील. तर ही सुरुवात झाली तुमची उंबर उंबरठा पूजनपासून. नंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, म्हणजे सूर्याला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं म्हणून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल टाकून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. हे झाली सकाळची कामे. नंतर तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीचं तुळशीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी गुरुवार आहे तर तुम्ही तुळशीला कच्चं दूध त्या दिवशी वाहा. बघा, तुळशीला आपण पाणी केलं, पाणी हळदी कुंकू लावून तुम्हाला तुळशीला कच्चं दूध व्हायचं आहे. आणि नंतर मग तुम्हाला देवघरात येऊन देवाची पूजा सर्व काही तुम्हाला उरकून घ्यायचं आहे. आता लवकर तुम्ही उठणार म्हणल्यावर नंतर देवपूजा ती सर्व काही आपली आधीच होऊन जाते. मग देवपूजा करायची आहे. सर्वात आधी तुम्हाला देवघरासमोर बसून आसन टाकायचं आहे. छान अशी स्वामी महाराजांची पंचोपचारी तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, आता मी ज्या प्रकारे स्वामी महाराजांची पूजा करते, ज्या प्रकारे स्वामी महाराजांचा अभिषेक करते, तशीच तुम्हाला मी पद्धत सांगणार आहे. कारण जे मंत्र स्रोत आहेत तर तशी मी पूजा करत नाही. कारण बघा, प्रत्येक प्रत्येक महिलांच्या मागं खूप सारी कामं असतात किंवा कामच म्हणून नाही, पण आपल्याला वेळ मिळत नाही की आपण इतकी जास्त मोठी सेवा करू. तर त्याच्यासाठी मी फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून स्वामी महाराजांचा अभिषेक करत असते. आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवरही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणून स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने अभिषेक करू शकतात. कारण अशा पद्धतीने पण आपण अभिषेक केला तर तो पण स्वामी चरणी स्वामींना छान वाटत असतो, स्वामींपर्यंत ती सेवा आपली पोहोचत असते. तर बघा, अभिषेक छान असा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. दह्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा किंवा तिथे काही शक्य नसेल तर स्वच्छ पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. देवघरात स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही स्वच्छ गंगाजलने किंवा गुलाबजलने मूर् म्हणजे फोटो असेल तर गंगाजलने किंवा गुलाबजलने फोटो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा. मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे मूर्तीवर, दत्त महाराजांची मूर्तीवर, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तामण घ्यायचं, त्याला अष्टीगंध लावायचा, अक्षदा टाकायचे, फूल टाकायचे, त्याच्यात स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची. नंतर दह्याने दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ते नसेल तर फक्त पाण्याने पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा प्रकारे अभिषेक केल्यानंतर मग तुम्हाला ते तीर्थाचं पाणी बाजूला ठेवायचं आहे. ते घरात तुम्हाला तुमच्या घरामध्ये सगळीकडे तुम्हाला शिंपडायचं आणि जे काही तीर्थ आहे, जो अभिषेकाचं तीर्थ आहे, ते घरातल्या सर्व व्यक्तीने ते तीर्थ तुम्ही प्राशन करायचं आहे. ते तीर्थ तुम्ही प्यायचं आहे आणि राहिलेलं तीर्थ झाडाच्या बुडाला तुम्ही टाकू शकतात. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांचा अभिषेक झाला की तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला जर पूजा मांडणी बाजूला करायची असेल तर तुम्ही बाजूला करू शकता. जर तुम्हाला पूजा मांडणी देवघरातच करायची असेल, देवघरात स्वामी महाराजांचं जे स्थान आहे तिथे तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही तिथेही ठेवू शकतात. पण गुरुपौर्णिमा आहे ना, मग गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांची पूजा जर चौरंग मांडून करायची असेल तर ती पद्धत तुम्हाला सांगते. बघा, देवघराच्या बाजूलाच तुम्हाला चौरंग असो पाट असो ठेवायचा आहे. त्याच्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा लाल रंगाचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला छान अशी स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. आता आपण अभिषेक केलेला आहे मूर्तीचा, फोटोही छान स्वच्छ पुसलेला आहे. तर त्याला स्वामी महाराजांच्या आवडतं हिना अत्तर तुम्हाला कापसावर थोडंसं हिना अत्तर लावून स्वामी महाराजांना ते हिना अत्तर लावायचं आहे किंवा फुलावर तुम्ही हिना अत्तर घेऊन स्वामी महाराजांना ते लावायचं आहे, कारण हिना अत्तर हे स्वामींच्या आवडतं अत्तर आहे. तर हिना अत्तर लावल्यानंतर छान असं तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती जर तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही आवर्जून या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी महाराजांना वस्त्र नक्की घ्या. स्वामी महाराजांना छान अशी पिवळ्या रंगाची त्या दिवशी वस्त्र घालायची आहे आणि जमलंच तर शक्य असेल तर तुम्हीही त्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची आहे.
जेणेकरून आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग होईल, गुरुबळ मजबूत होणार आपलं आणि स्वामी महाराजांची साथ ही आपली नक्की सोबत राहणार. त्याच्यासाठी आवर्जून प्रत्येक गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस घालत जावा. त्याचबरोबर स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाची वस्त्र त्या दिवशी तुम्हाला घालायची आहेत. स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं आवडतात, छान अशी चाफ्याची फुलं तुम्हाला व्हायची आहे. चाफ्याची नाही मिळाली तर झेंडूची, जास्वंदाची, कशा गुलाबाची, कशाचीही फुलं तुम्ही वाहू शकतात. त्याचबरोबर आता ही पूजा मांडणी झाल्यानंतर नंतर तुम्हाला कळस तांब्याही मांडायचा आहे. नारळ, खा विड्याची पानं, कळस तांब्यात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात सुपारी एक रुपया टाकून तुम्हाला हळदी कुंकू टाकून त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे, पानं ठेवायची आहेत. ती पानं ठेवून नंतर तुम्हाला कळस म्हणजे कलश स्थापनासुद्धा तिथे करायची आहे. नंतर तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती ठेवा, दत्त महाराजांची मूर्ती ठेवा, छान अशी पूजा करा. पाणी पिण्यासाठी पाण्याचा एक पेला ठेवा, त्याच्यावर झाकण ठेवून तिथे ठेवा. शंख असेल तर शंख ठेवा चौरंगावर, घंटी असेल तर घंटी ठेवा चौरंगावर. आणि नंतर तुमची जी काही जपमाळ आहे ती जपमाळही तुम्हाला चौरंगावर ठेवायची आहे. स्वामी चरित्र सारामृताची पोथी असेल तर ती पोथीचंही पूजन तुम्हाला चौरंगावर करायचं आहे. आणि जो काही तुम्ही नैवेद्य बनवणार आहात तर तो नैवेद्यसुद्धा तुम्हाला तिथेच पूजेपाशी ठेवायचा आहे, चौरंगावर नैवेद्यही तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व काही पूजा मांडणी त्या दिवशी करायची आहे. छान अशी जर तुम्हाला फुलाने सजावट करायची असेल तर तुम्ही हार जर आणली असतील तर तुम्ही फुलाने हाराने सजावट छान अशी करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार जेवढी तुम्हाला सजावट करायची आहे तेवढी तुम्ही सजावट करायची आहे. धूप दीप लावा, शक आवर्जून त्या दिवशी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, दिवसभर नाही झालं तर आरती करत्या वेळेस तर तुम्हाला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. आणि नंतर धूप लावा, दिवा लावा. दिवा प्रज्वलित करूनच तुम्हाला ही सर्व काही सेवा करायची आहे. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून मग तुम्ही ही सेवा करायची आहे. तर धूप दीप सर्व काही लावायचं झाल्यानंतर मग आता तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांना जो काही तुम्ही आता गुरुपौर्णिमा आहे आहे म्हणल्यास आपण स्वामी महाराजांच्या आवडतीच आवडताच पदार्थ बनवणार. स्वामी महाराजांना जे आवडतं तेच बनवणार. तर मग तर बघा, सर्वांनाच माहीत आहे आपल्या स्वामी आईला काय आवडतं, आपल्या स्वामी महाराजांना काय आवडतं, त्यांच्या आवडता कोणता पदार्थ आहे सर्वांनाच माहीत आहे. तर तुम्ही आवर्जून गुरुपौर्णिमे दिवशी जमलंच तर बेसनाचे लाडू बनवा, जमलंच तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवा, त्या दिवशी कांदा भजी बनवा, पुरणपोळी बनवा आणि बेसनाचे लाडूही बनवा. कारण स्वामी महाराजांना बेसनाच्या लाडूचा नैवेद्य खूप आवडतो, पुरणपोळीचाही नैवेद्य खूप आवडतो. आणि यापैकी जर काही शक्य नसेल तर तुम्ही गोड काहीतरी शिरासुद्धा बनवला तर चालतो किंवा गव्हाची खीर बनवली तर चालते, तांदळाची खीर बनवली तरी चालते. त्याचबरोबर तुम्ही हे काहीच शक्य नसेल तर दूध साखरसुद्धा ठेवली तर चालते किंवा खडी साखर ही स्वामी महाराजांना अर्पण केली तरी चालते. कारण स्वामी महाराज जी स्वामी महाराजांची अशी इच्छा नसते की मला हे हवं आहे ते हवं आहे. स्वामी महाराजांना फक्त आपली भक्ती, आपल्या त्यांच्या भक्त आणि त्यांच्या भक्तांची सेवाच स्वामी महाराजांना आवडत असते. तर होईल तेवढी विश्वासाने श्रद्धाने स्वामी महाराजांची सेवा करा. आता तुम्हाला या दिवशी सेवा काय करायची आहे तर बघा, आपल्याला म्हणजे तुम्हाला जर कोणतीच सेवा करणं शक्य नसेल झालं, एवढ्या एकवीस दिवसामध्ये अकरा दिवसामध्ये तुम्हाला जर कोणतीच सेवा करणं शक्य झाले नसेल तर या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं एक दिवसाचं पारायण करायचं आहे. बघा, एक ते एकवीस अध्याय तुम्हाला या दिवशी करायचे आहेत. बघा, या दिवशी तुम्ही सवड काढून वेळात वेळ काढून तुम्हाला या दिवशी स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करायचं आहे. बघा, या पारायणानं बऱ्याच ताईंचे बऱ्याच दादांचे प्रश्न सुटलेले आहेत, त्यांची प्रश्न मार्गी लागलेले आहेत, त्यांची खूप अडचणीतून सुटका झालेली आहे, त्यांची अडचण नाहीशी झालेली आहे आणि ज्या काही त्यांच्या इच्छा आहेत तर त्या इच्छाही पूर्ण झालेल्या आहेत. ही जर सेवा तुम्ही मनोभावेने आणि श्रद्धेने जर केली तर चोवीस तासाच्या आतसुद्धा तुम्हाला या सेवेची प्रचिती येऊ शकते. इतकी ही सेवा प्रभावी आणि खूप म्हणजे खूप प्रभावी आणि उत्तम सेवा ही आहे. तर तुम्ही ही फक्त आणि फक्त तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं आहे. एका बैठकीतच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही असं नाही की अर्धे अध्याय आता वाचले अर्धे अध्याय नंतर वाचन, असं अजिबात नाही. एका बैठकीतच तुम्हाला ही सेवा करायची आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नंतर तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि एक ते एकवीस अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे म्हणायचे आहेत. तुम्ही तुम्हाला कोणतीच सेवा शक्य झाली नसेल तर ही जर सेवा केली तर पूर्ण सेवा करण्याचं तुम्हाला फळ नक्की मिळणार. या सेवेने खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. आणि जर तुम्हाला या सेवे म्हणजे तुम्हाला ही जर सेवा करण्याची खूपच इच्छा असेल तर आवर्जून गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही ही सेवा नक्की करा. खूप आणि खूप प्रभावी आणि छान अशी ही सेवा आहे. तर हीच सेवा तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत मला शेअर करायची होती की तुम्हाला काहीच जमलं नसेल, काहीच शक्य झाले नसेल, कोणतीच सेवा शक्य नसेल तर वेळात वेळ काढून गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही ही सेवा आवर्जून नक्की करा. बघा, जास्त वेळ लागणार नाही, एका तासात तुमची ही सेवा होऊ शकते. जर तुम्ही नवीन असाल, वाचायला तुम्हाला अडचण येत असेल, जमत नसेल तर तुम्हाला दीड तास लागेल. जे जे म्हणजे ज्यांना सवय आहे त्यांना अर्धा पाऊण तासात होऊन जातं, पण जे कोणी नवीन आहे तर त्यांना तास दीड तास ही सेवा करायला वेळ लागतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि मग नंतर तुम्हाला ही सेवा झाल्यानंतर स्वामी महाराजांची आरती करून घ्यायची आहे. आणि आरती केल्यानंतर मग तुम्हाला आरत्या कोणत्या कोणत्या करायच्या ते तर मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअरच केलेलं आहे. तर तुम्हाला दत्त सर्वात आधी गणपतीची आरती करायची आहे, नंतर स्वामी महाराजांची करायची आहे, नंतर दत्त महाराजांची करायची आहे आणि नंतर आपल्या कुलदैवतेची आरती करायची आहे. या चार आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि नंतर नैवेद्याचं जो ताट तुम्ही स्वामी महाराजांपुढे ठेवलेला आहे, नैवेद्याचं ताट स्वामी महाराजांपुढे ठेवायचं आहे. प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि नंतर भरीव मंडल काढून त्याच्यावर तुम्हाला तो नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आणि एक तुळशीचं पान घेऊन तुम्हाला पाण्यात बुडवायचं आहे आणि ताटाभोवती तीन वेळेस फिरवायचं आहे. तीन वेळेस ताटाभोवती ते तुळशीचं पान फिरवताना तुम्हाला तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस धीमहि धियो प्रचोदया, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस धीमहि धियो प्रचोदया असं तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचं आहे. नंतर तुळशीचं पान ताटाकडून स्वामींकडे न्यायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम स ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा असं तुम्हाला म्हणून स्वामी महाराजांना श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तो नैवेद्य स्वामी महाराजांपुढे झाकून दहा पंधरा मिनिट ठेवायचा. नंतर तुम्ही त्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीने तो नैवेद्य खाल्ला तरी पण जमतो. आणि अशा प्रकारे तुम्हाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आणि जमलंच तर त्या दिवशी तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल किंवा मंदिर असेल तर तिथे जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि होईल तेवढं, शक्य होईल तेवढं तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी दान धर्म करायचा आहे. वस्त्रदान असो, अन्नदान असो, जे काही होईल तेवढी तुम्हाला दान धर्माची सेवा त्या दिवशी करायची आहे. बघा, तुम्ही केंद्रामध्ये केळी वाटा, प्रसाद स्वरूपात जे काही तुम्हाला घडेल ते वाटा किंवा दानपेटीमध्ये दक्षिणा टाका किंवा जे कोणी गरजू आहेत तर त्यांना मदत करा. होईल तितकं तुम्ही दानधर्म या दिवशी आवर्जून करा. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वामीचरित्राची पोथी, ज्यांना कोणाला स्वामींची सेवा करायची इच्छा असेल तर त्यांना स्वामीचरित्र सारामृताची पोथी द्या.
गुरुचरित्राची पोथी द्या. हे सुद्धा खूप छान असं पुण्याचं काम तुमच्याकडून होणार आहे आणि त्याचं फळ हे स्वामी महाराज तुम्हाला देणारच म्हणजे देणारच. कारण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या ग इच्छा असणाऱ्या व्यक्तीला जर आपण मदत केली तर त्याची निम्म्या इतकी म्हणजे त्याचं आपल्याला फळ मिळतं. त्या व्यक्तीने जेवढी सेवा केली तर त्याचं निम्मत्र फळ तुम्हाला स्वामी महाराज देतात, कारण तुमच्यामुळे त्या व्यक्तीची अडचण दूर झालेली आहे, त्या व्यक्तीला मार्ग मिळालेला असतो. तर अशी होईल तर सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा, आवर्जून करा आणि अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करा. आणि त्या दिवशी आपल्या गुरूंना गुरुपद द्या, स्वामी महाराजांना गुरुपद द्या. तुम्ही त्या दिवशी गुरुपद कसं द्यावं त्याची सर्व काही माहिती आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तर असा होता गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, पूजा मांडणी कशी करावी, आरती कोण कोणती करायची, नैवेद्य कसा दाखवायचा, हे सर्व काही आणि एक दिवसीय प्रभावी सेवा कोणती आहे जेणेकरून चोवीस तासात तुम्हाला प्रचिती येणार. तर हे सर्व काही माहिती मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की मला विचारू शकतात, मी त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवेल. तर असा होता व्हिडिओ, खूप म्हणजे खूप मोठा झाला, पण ही छोटीशी माहिती होती, पण व्हिडिओ खूप मोठा झाला. पण ही माहिती तुमच्यापर्यंत पाठवण्याची पण खूप म्हणजे खूप गरजेचं होतं. तर एकदम साधी आणि सोपी सेवा स्वामी महाराजांची अशी आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आनंदी राहा, स्वामी सेवा करत राहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला आजची आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.